तर मित्रांनो, बोर्डो पेस्ट कशासाठी वापरली जाते? तर व बोर्डो पेस्टचा हा वापर आहे ह्यो आपल्याला फळबागामध्ये वर्षातून दोन वेळेस केला तर चांगलं राहतं मित्रांनो. तर कधी केला पाहिजे? तर पाणी यायच्या अगोदर, पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर लावायचं एकदा बोर्डो पेस्ट आणि एकदा पाणी पावसाळा गेल्यानंतर, असा वर्षातून दोनदा याचा वापर केला पाहिजे. तर बोर्डो पेस्ट लावल्याने आपल्याला काय फायदा होतो? तर पाहू शकता तुम्ही, हे आपल्याला बोर्डो पेस्ट आपण या इथं असं बुडाला लावला की असा लावला की काय होते, पावसाळ्यात जे पाणी येतं तर पाणी आल्यानंतर आपल्या जमिनीवर पाणी पडलं की काय होतं, जे पा पावसाळ्यात पाणी पडलं जमिनीवर, आपल्या जमिनीमध्ये जी ब बुरशी आहे फायटोप्थेरा वर इगर इतर जी बुरशी आहे ती पाणी पडल्याच्या नंतर जे आपलं जे खोड असते झाडाचं, त्याच्यावर काय होते, पाणी पडलं मातीवर की ती माती आपली त्या पाण्याद्वारे पाणी उ उडते असं खोडावर, ते खोडं खोडावर पाणी उडलं की त्याच्या पाण्याच्या थेंबामध्ये आपले मातीतले मातीतले कण पण उडतात आणि त्याच्यासोबत ती बुरशी आहे ते जिथं झाड असं जरासं आपलं चिरेल असलं किंवा अशी जराशी भेग असली त्याच्यामध्ये जाते आणि त्याच्यामध्ये जर गेली तर तिथं बुरशी तयार होते आणि तिथून आपले जे अलग अलग बुरशी आहेत किंवा डिंक्या म्हणा असे आपल्याला समो समोर होते, तसं त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा लागण होऊ शकते डिंक्या फायटोप्थेराची. त्याच्यासाठी आपल्याला पाणी यायच्या अगोदर बोर्डो पेस्ट लावणं आवश्यक आहे आणि पाणी गेल्यानंतर जी काही आपली यदा कदाचित कुठं लागलीसुद्धा असेल ती आपल्याला पाणी गेल्यानंतर ती कवर व्हाय व्हायसाठी पाणी गेल्यानंतर आपण बोर्डो पेस्ट लावणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आता आपण पाहूया कशी बनवायची व ती बनवलं आता हे आता पाहूया आपण कशी बनवायची. सुरू. नमस्कार मित्रांनो, मी Shankar Bali, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. तर या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मित्रांनो बोर्डो पेस्ट कशी बनवायची, त्यासाठी जे लागणारं साहित्य आहे चला तर पाहूया मग. तर त्यासाठी लागणार आहे मित्रांनो आपल्याला एक किलो कळीचा चुना. तर अशा प्रकारे कळीचा चुना आहे मित्रांनो एक किलो. आणि दुसरं जे आहे आपल्याला ते लागणार आहे मोरचूत. तर पाहू शकता तुम्ही हे असे मोरचूत आहे. तर हे आपल्याला लागणार आहे एक किलो. तर याचं जे प्रमाण आहे मित्रांनो ते आपल्याला प्रमाण द्या, एक किलो मोरचूतमध्ये आपल्याला पाच लिटर पाणी लागणार आहे आणि एक किलो चुन्यामध्ये आपल्याला पाच लिटर पाणी लागणार आहे. तर असं आपल्याला प्लास्टिकच्या बकेटमध्ये हे पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. एक किलो मोरचूतमध्ये पाच लिटर पाणी आणि एक किलो चुन्यामध्ये पाच लिटर पाणी, आणि हे आपल्याला रातभर भिजू घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे एकत्र करायचं आहे आणि याची जी हे आपल्याला प्लॅस्टिकच्या बकेटमध्येच भिजू घालायचं आहे, कोणत्या मेटलच्या किंवा लोखंडी बकेटमध्ये भिजू घालायचं नाही. तर मला इतकं लागणार नाही, मला अर्धा अर्धा किलोच घेतलेलं आहे मी, कारण की मी आधी अर्धा अर्धा किलो ला लावणार आहे अडीच अडीच लिटर पाण्यामध्ये भिजू घालून, आणि त्याच्यामध्ये जर कमी पडलं तर मी डबल करणार आहे. तर त्याच्यासाठी पाहू शकता तुम्ही, मी या बकेटमध्ये अडीच लिटर पाणी घेतलेलं आहे इथं आणि या बकेटमध्ये अडीच लिटर पाणी घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मला प्रमाण वापरणं वापरणं लागणार आहे अडीच लिटर पाण्यासाठी अर्धा किलो. तर पाहू शकता तुम्ही जवळ एकदा.
तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारचं जे मोरचूद आहे ते मी आता इथं अर्धा किलो टाकणार आहे, अडीच लिटर पाण्यासाठी अर्धा किलो. तर पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण हे जे चुना आहे तर हे चुना, कळीचा चुना आता आपण अडीच लिटर पाण्यामध्ये मी अर्धा किलो टाकणार आहे. तर पाहू शकता, तर पाहू शकता तुम्ही हे कळीचा चुना आहे हे टाकला. तर तर मित्रांनो मला कमी प्रमाणात करायचं आहे सध्या, त्याच्यासाठी मी अर्धा किलो मोरचूद भिजू घातलेलं आहे अडीच लिटर पाण्यामध्ये व चुना अर्धा किलो घेतला आहे तो अडीच लिटर पाण्यामध्ये भिजू घातला आहे. तर मी हे झाल्यानंतर पुन्हा करणार आहे. तर सध्या मला इतकंच करायचं आहे, म्हणून तुम्हाला करायचं त्या प्रमाणात तुम्ही घ्यायचं आहे एक किलो कळीचा चुना, त्याच्यामध्ये पाच लिटर पाणी टाकायचं आहे व ते भिजू घालायचं आहे. आणि एक दुसऱ्या बकेटीत एक किलो मोरचूद व पाच लिटर पाणी हे रातभर भिजू घालायचं आहे. हे दोन्ही अलग अलग बकेटीमध्ये भिजू घातल्यानंतर आता आपण पाहू याला उद्या. तर उद्या मी हे एकत्र करणार आहे, तर उद्याचा आता पाहू आपण उद्या. तर मित्रांनो काल आपण चुना आणि मोरचूद भिजू घातलं होतं अलग अलग बकेटीत. तर पाहू शकता मी आज आलेलो शेतात. तर अशा प्रकारे हे आपला जरा जवळ जरा जवळ जरा हे अशा प्रकारे आपला चुना पहा आहे मिक्स झालेला आहे पूर्ण पाण्यात आणि हे आपलं मोरचूद. तर आता या दोन्हीला आपण एकत्र करूया एका या ही बकेट घेतली मी, तर हिच्यात आता हे दोन्ही प्रमाणात आपण मिक्स करूया. तर पाहू शकता आता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता हा इळा आहे. तर आपण याच्यात आता याला या मोरचूदमध्ये याला डुबून पाहूया आता की हे याची काय कंडिशन बिना मिक्स करता आधी आता जरासा आता हे याच्यात आपण चुना मिक्स केला नाही मोरचूदमध्ये. आता पाहू आपण इळ्याचा काय आपल्याला कसा इळा कसा होतो. तर याच्यात आपल्याला दहा पंधरा सेकंद वीस सेकंदपर्यंत हे इळा आता मी या मोरचूदमध्ये टाकतोय. तर पाहू शकतो आता आता पाहू आपण काय होते याला. तर पाहू शकता मित्रांनो हे जे इळा आहे हे आपला लालसर झालेला आहे, असा असा लाल पडलेला इळा. तर आता आपण हे जेव्हा याच्या या मोरचूदमध्ये हे दोन्ही एका प्रमाणात असे मिक्स करू त्यावेळेस याचा कलर बदलते की नाही. जेव्हा ज्यावेळेस हे इळा आपण याच्यामध्ये टाकू जेव्हा नॉर्मल असा लाल पडला नाही तेव्हा आपण हे मिश्रण आपलं लावायसाठी योग्य आहे. तर आता हे दोन्ही प्रमाणात एकत्र करूया पुरा. तर मित्रांनो आता हे चुना आणि हे मोरचूद आपण आता या बकेटीमध्ये मिक्स करूया. तर पाहू शकता तुम्ही हे अशा प्रकारे आता हे मिक्स करूया दोन्ही.
तर पाहू शकता तुम्ही असं दाखव, हे अशा प्रकारे आपला ब्ल्यू कलर आलेला आहे याला. ते आता हे अशा प्रकारे आपण मिक्स केलेलं आहे. हे प्लॅस्टिकचा पाईप आहे, यानं आपण हे प्लॅस्टिकचा पाईप आहे यानं आपण आता मिक्स करायला लागलो. तर पाहू शकता हे जरासा इथं चुना राहिलेला आहे, हे पण आता मिक्स करूया. तर पाहू शकता या दोन्ही बकेटला आपलं मोरचूद आणि चुना आपण आता याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. तर पाहू शकता आता, तर मित्रांनो पाहू शकता आता हे आपण मोरचूद आणि चुना एकत्र केलेला आहे. आता हे इळा जे आपला आपण पहिला टाकला होता ते समोरून हे असा आहे, तुम्ही पाहू शकता इथं असा लाल लालसर कलर आला आला होता याला. तर आता आपण हे या या इथं या साईडला टाकणार आहे अंदर. पाहू आता दहा सेकंद इथं ठेवू आपण, याचा कलर आता दहा सेकंदानंतर बदलते का पाहू. तर पाहू शकता तुम्ही हे जे आहे ना, हे आपला जे नॉर्मल जे कलर आहे याचा तो काळाचा काळाच आहे. तर इथं जे हे आपला जे इळा जे इथं साईड कॉर्नर लाल झालता तसं आता इथं हे चुना मिक्स केल्यानंतर नाही आहे. जर इथं जर तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, तर हे आपला जे जे इळा आहे ते काळाच्या काळाच आहे, लाल झालेला नाही. तर जरासं जवळ ये. तर पाहू शकता तुम्ही हे काळाच्या काळाच आहे, लाल झालेला नाही आहे. अशा प्रकारे हे आपण मोर चुना मिक्स करायच्या आधी असाल जे लाल पडला होता हे आपण चुना मिक्स केल्यानंतर हे जे आहे ना याच्यामध्ये डुबवलं आहे, तर हे असं आहे काळाच्या काळा आहे, लाल झालेला नाही. तर हे आपलं जे द्रावण आहे हे झाडास लावणे योग्य झालेलं आहे सध्या. जर तुमचा जर हे मोरचूचा चुना मिक्स केल्यानंतर आपण जे असा लोखंडी जर इळा म्हणा नाही तर तार म्हणा तुम्ही जर याच्यामध्ये टाकला आणि तो चुना मिक्स केल्यानंतर जर लाल पडा लागला हे अशा प्रकारे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, चुन्याचं जे पाणी आहे कळीचा कळीचा चुना अजून घ्यायचा आहे, त्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि ते चुना डबल याच्यामध्ये ॲड करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही अशा प्रकारे तार म्हणा किंवा असा इळा म्हणा जो तुम्ही असा डुबवला तो जर समजा काळा राहत नाही, नॉर्मल राहत नाही, तोपर्यंत तुम्हाला जरासा त्याच्यामध्ये चुना मिक्स करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही असा डुबवाल इळा आणि त्यावेळेस असा जे हे लाल होणार नाही, असा नॉर्मल राहील, तर त्यावेळेस तुम्हाला हे झाडाला द्रावण योग्य झालेले आहे समजायचं लावण्यास. तर पाहू शकता तुम्ही हे आता हे जे आपलं द्रावण आहे, आता हे इळा जे लाल पडत नाही आहे, तर हे आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे असा झाडाला कशा प्रकारे लावायचं आहे ते पाहणार आहे. तर पाहू शकता तुम्ही हे आता ब्रश आहे माझ्या हातात आणि हे जे आपलं मित्रांनो आता खोड आहे, तर
करू का बंद?
नाही तुम्ही करणार. तर पाहू शकता मित्रांनो हे अशा प्रकारे आपल्याला हे असं घ्यायचं, जर असं जवळ हे असं घ्यायचं आहे मित्रांनो ब्रशनं, आणि हे जे आपलं झाड आहे हे असं याला असं लावायचं आहे. तर हे असं लावल्यानंतर हे असं मी आता सगळीकडून लावून घेतो याला.
गोल घेऊ बरं एक.
नाही थांब जरा. तर मित्रांनो जरासं जवळ ए ए दाखव एकदा जरासं जवळ. हे असं हे अशा प्रकारे मी लावलेलं आहे. तर हे लावल्यानंतर काय मित्रांनो हे असं जरासं डार्क दिसत नाही आपल्याला, हे फिकं दिसतं, असं वाटतं की कलर आलेला नाही. तर हे सुकल्यानंतर दहा पंधरा मिनिटानंतर जेव्हा सुकेल तेव्हा हे निळसर एकदम निळसर दिसतं. तर सध्या असं जर लाईट दिसत असेल जर असं तर तसं काही चिंता करायचं काम नाही, ते सुकल्यानंतर एकदम तुम्हाला डार्क दिसून जाईल. तर याला आपण पंधरा मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवतो की डार्क कसं होतं ते. तर मित्रांनो पाहू शकता दहा पंधरा मिनिटं झालेली आहे तर लावल्यानंतर एक जवळ हे दाखव. तर पाहू शकता आता याला डार्क कलर आलेला आहे. अधिक जरा.
तर अशा प्रकारे दहा पंधरा मिनटात याला कलर येऊन जातो. तर तुम्ही पण बनवून लावा नक्की वर्षातून दोन वेळेस. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओत. धन्यवाद.